रोज एकसारखी मटर पनीरची भाजी खाऊन खरंच कंटाळा आलेला, म्हणून विचार केला की आज थोडीशी वेगळ्या पद्धतीने आपण मटर पनीरची भाजी बनवू आणि त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत देखील शेअर करते आहे. मी दृष्टी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Drishti's Kitchenमध्ये. आणि आज तुम्ही बघू शकता किती मस्त अशी मटर पनीरची भाजी झालेली आहे. बनवायला अगदी सोपी आहे आणि खायला तर खूपच मस्त लागते. काही थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवले. चला मग पटकन वळूया आजच्या रेसिपीकडे. इथे मटर पनीरची भाजी बनवण्यासाठी मी तीन बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहे, दोन बारीक चिरलेले टोमॅटो घेतलेले आहे, एक वाटी फ्रेश मटर घेतलेले आहे, थोडीशी कोथिंबीर चिरून घेतली आणि पाव किलो पनीर इथे बारीक पीसेस करून घेतले. थोडीसं कढीपत्ता घेतलेला आहे फोडणीसाठी. कढईमध्ये एक दोन चार चमचे तेल गरम करायचे आपल्याला, त्यामध्ये एक चमचा जिरं घालायचं, एक तेजपत्ता घालायचा आहे, कढीपत्ता घालायचा आहे आणि त्यानंतर आपण इथे जे बारीक चिरलेला कांदा आहे ना तो घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला अगदी असा हलकासा कलर चेंज होईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. हे सगळं कांदा परतताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची, जेणेकरून पटकन असा कांदा परतून होईल. कंटिन्यू फिरवत राहायचं आहे आपल्याला. हे बघा व्यवस्थित असा कांदा प परतून झाला, म्हणजे हलकासा कलर चेंज झाला ना कांद्याचा, की आपण जे बारीक चिरलेले टोमॅटो आहेत ना, इथे मी दोन मोठे टोमॅटो घेतलेले आहे. तुम्ही जर अगदी छोटे टोमॅटो असेल तर तीन घातले तरी चालेल, ते आपल्याला घालायचे आहे. टोमॅटो घालून पण आपल्याला हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही कांदा टोमॅटो हलकेसे स्मॅश झालेले पाहिजे तेलामध्ये. आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडेसे मसाले ॲड करायचे. मसाले काय आपले रोजचेच मसाले असतात, पण आपण भाज्यामध्ये वेगवेगळे मसाले सगळेच तेच यूज करतो, वेगवेगळे असे मसाले नाही यूज करत आहे. इथे मी आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर ह्याची पेस्ट घातली आहे एक चमचा. ते घालून देखील आपल्याला तेलामध्ये अगदी अर्धा मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. मग इथे आपल्याला सुके मसाले ॲड करायचे आहे. त्यामध्ये मी आता एक चमचा इथे गरम मसाला घातलेला आहे आणि एक चमचा इथे धने पावडर घालायची आहे. तुम्ही जिरा पावडर जर घातलं ना तरी चालेल. इथे मी जिरा पावडर नाही घातलेली आहे, कारण मी ऑलरेडी फोडणीमध्ये जिरं घातलेलं आहे. मग हळद घालायची आणि एक मोठा चमचा लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला जर जास्त स्पायसी पाहिजे असेल तर अजून थोडंसं लाल तिखट घालायचं आणि एक दोन चिमूट आपल्याला इथे हिंग घालायचं आहे. हे मसाले घालून अगदी व्यवस्थित असं तेलामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. हे इथे मी फ्रेश मटर घेतलेले आहे, पण मी हे आदल्या दिवशी मटार सोलून फ्रीझरमध्ये ठेवलेले, त्यामुळे थोडेसे फ्रीज झालेले आहे ते, पण हे फ्रेश आहे, फ्रोझनवाले नाही आहे. त्यामुळे हे वाटाणे घालून आपल्याला व्यवस्थित असं तेलामध्ये म्हणजे एकजीव करून घ्यायचं आहे कांदा टोमॅटोमध्ये आणि झाकण लावून आपल्याला हे पाच मिनटं ठेवून द्यायचं आहे. व्यवस्थित एकजीव झालं की, आणि पाच मिनटानंतर आपल्याला हे पुन्हा एकदा व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. आणि मग आपण इथे जे पनीरचे जे तुकडे करून ठेवलेले आहेत ना ते घालून घ्यायचं आहे. पनीर घालताना घातलं ना की आपल्याला हलक्या हाताने ही भाजी फिरवून घ्यायचं आहे. जास्त वेळ आपल्याला हे फिरवायचं नाही, जास्त वेळ, कारण ही भाजी ड्राय आहे. तुम्ही जास्त जर पनीर घालून फिरवत गेला ना तर पनीरचे जे आहे ना तो एकदम कुस्कर होईल, म्हणून हलक्या हाताने आपल्याला पनीर घालून हे फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. त्यानंतर हे व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही ते रेडीमेड जे मार्केटमध्ये मटर पनीरचा मसाला भेटतो तो घातला तरी चालेल, पण इथे मी तो नाही यूज केला, घरगुतीच आपला गरम मसाला घातलेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि पुन्हा एकदा झाकण लावून इथे पाच सात मिनटं शिजवून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला गॅसची फ्लेम एकदम लो करायची आहे, नाहीतर आपण कसं ही थोडीशी ड्राय भाजी केलेली आहे मटर पनीरची, फास्ट गॅसवर ही जळून जाणार. आणि मग इथे मी फ्रेश मलाई घातली, म्हणजे जी आपली दुधावरची साई आहे ती घातलेली. इथे माझ्याकडे दुधाची साई जास्त नव्हती, थोडीशीच होती, एक चमचा, तीच मी घातली. तुमच्याकडे जर जास्त असेल तर एक दोन चमचे घातले तरी हरकत नाही, किंवा तुम्ही फ्रेश क्रीम घातली तरी हरकत नाही. आणि अशा प्रकारे आपली मटर पनीरची भाजी झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी झालेली आहे, खायला खूपच मस्त लागते. आणि आजची माझी ही जर वेगळ्या पद्धतीची तुम्हाला मटर पनीरची भाजी आवडली असेल ना तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि भाजीची रेसिपी जर आवडली असेल नक्की घरी ही रेसिपी ट्राय करा. आणि तुम्ही बघू शकता ही जर तुम्ही गरम गरम चपातीसोबत किंवा नान किंवा कुलचा किंवा पराठ्यासोबत खाल्ली ना तर वाव, खूपच मस्त लागेल ही. ही मुलांना देखील खूप आवडते अशी भाजी. तुम्ही प्लस तुम्ही मुलांना ही ड्राय भाजी टिफिनला पण देऊ शकतात, जेणेकरून ग्रेव्हीचं तेल वगैरे नाही येते. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.